Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाला आणखी शुद्ध आलेली नसते. काव्या तिच्या रूममध्ये आल्यानंतर तिला घडल्या सर्व गोष्टींचा पश्चाताप होत असतो. तिला आठवतं की जीवाला टॅटू मिटवण्यासाठी हिनेच भाग पाडलेलं असतं. ट्रूथ आणि डेअर या गेममध्ये तिने शर्ट काढून पोझिंग करायला सांगितलेलं असतं. त्यामुळे जीवाने तो टॅटू पूर्णपणे नष्ट केलेला असतो. याचं गिल्ट काव्याच्या मनात असतं. तिला खूप वाईट वाटतं घडलेला प्रकार. आज मी ज्याच्यावर प्रेम करत होते त्याला या प्रसंगातून जावं लागते ते केवळ माझ्यामुळेच. या गिल्टमध्ये काव्या म्हणजे भावी IAS officer स्वतःला शिक्षा करून घेत आहे. तिथे असणारे सामान अस्ताव्यस्त तिने फेकून दिलेलं असतं आणि त्यामधील एक फुटपट्टी घेऊन स्वतःच्या हातावरती जखमा करत असते, मारून घेत असते. मीच जबाबदार आहे या सर्व गोष्टीला. मी कशाला ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळायचं धाडस केलं. नको तो प्रश्न विचारून ज्याच्यावरती अगदी मनापासून प्रेम केलं त्यालाच माझ्यामुळे आज त्रास होतोय. नंदिनीताईला मानिनी कधीही बोललेली नव्हती, परंतु माझ्या नंदिनीताईला सुद्धा माझ्यामुळे त्रास होतो आहे. सर्वांना माझ्यामुळे त्रास होत आहे. आज जीवाला तर बेशुद्ध पडलेला आहे. या गोष्टीचं गिल्ट मनात घेऊन ती स्वतःला त्रास करून घेते. ती देखील खूप रडत असते आणि अशा अवस्थेमध्ये तिने स्वतःच्या हातावरती पट्टी मारून घेऊन खूप अशी इजापत केलेली असते. हात पूर्णपणे लालबुंद झालेला असतो. डोळ्यातील पाणी तिच्या थांबतच नसतं आणि पश्चाताप व्यक्त करत स्वतःलाही जितका जीवाला त्रास झाला तितकाच त्रास तिने स्वतःलाही करून घेतलेला आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, काव्याने असा स्वतःला त्रास करून घेणं योग्य आहे की नाही, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. Thank you so much.